आंतरराष्ट्रीय योग दिवस कुंभोली गावात उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी महिलांना योगाचे महत्व पटवून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पालघर तालुक्यातील कुंभोली गावात योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावातील महिलांना योगा अभ्यासाचे आरोग्यदायी फायदे समजावून देत निरोगी जीवनशैलीचे महत्व पटवून देण्यात आले या विशेष योग सत्रात प्रजापती ब्रह्मकुमारी संस्थेच्या नम्रता दिदी यांनी उपस्थित महिलांना योग मार्गदर्शन दिले त्यांनी साध्या आणि प्रभावी योगासनाद्वारे शरीर व मन सशक्त ठेवण्याचे महत्व समजावून सांगितले कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संख्ये सदस्य आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजन कुंबोली एकलारे गावच्या सरपंच अडवोकेट तृप्ती कुंदन यांच्या पुढाकाराने करण्यात आले आपण पाहत राहा एनबीमॅक्स मराठी